राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व विज विजयी एकोणीस सदस्य त्याचबरोबर शिवसेनेचे तीन आणि ज्यांनी ही निवडणूक लढवली पण त्यांना यश आलं नाही परंतु नगराध्यक्षाच्या निवडीमध्ये ज्यांची अतिशय महत्वाची भूमिका राहिली असे भले ते अपयशी ठरले असतील पण ते सर्व बातदर उमेदवार स्टेज वर असलेले सर्व सन्माननीय अतिथीगण मी सगळ्यांचे नाव काही राहिले असतील याच्यातले अरुख पटेल एक आहेत अजून काही मंडळी स्टेजवर आहेत युवक मित्र आणि बंधू मला फॉर्म भरण्याचे ते तीन दिवस शिल्लक राहिली होती आणि त्याच्या आदल्या दिवशीची रात्रीची बैठक मला आठवते काय करायचा हा निर्णय करायचा होता मी दुपारपर्यंत प्रयत्न करत होतो मी विजयला म्हंटल होत की पक्ष कोणत्याही परिस्थितीत फुटता कामा नाही आणि प्रयत्न करा की जैसे ते परिस्थिती राहावी परंतु ही जी मंडळी आहेत जे लोकसभेपासून आपल्या बरोबर आलेले आहेत एका विचाराला राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराला विचाराचा स्वीकार करून आपल्या बरोबर आलेले अजितदादांचं नेतृत्व स्वीकारून आपल्या बरोबर आलेले या लोकांना न्याय जर काय मिळत असेल तर भले अध्यक्षाचा उमेदवार त्यांना करायचा असेल तरी हरकत नाही परंतु जी मंडळी सातत्यानं दोन दोन तीन तीन चार चार टन विजयी होत आलेले आहे मी तर चेष्टाने चे कुणाच्या तरी मला वाटतं अमरच्या आणि विनोदच्या आणि मला वाटतं पटेलला म्हणलं होतं की कॉलेजमधनं जे निघाले ते नगरपालिकेत जाऊन बसलेले ते घरी गेलेलेच नाहीत अजून ते कॉलेजमधनं जे निघाले काहींची डिग्री अपूर्ण पूर्ण राहिलेली माझी खात्री आहे माझा विश्वास आहे पटेलची डिग्री अपूर्ण राहिलेली अमरची सुद्धा डिग्री अपूर्ण राहिलेली आहे ते बोललं नाही म्हणजे राहिलेलं आपण म्हणजे चार पाच जण जे कॉलेज मधनं तिथं गेलेले आणि नगरपालिकेत काम करत असताना उगा तीन तीन चार चार वेळेस निवडून येत नाहीत लोक इतकं सहज नाहीये आणि ही जी काही मंडळी यांना न्याय जर काही मिळत असेल मी पहिल्यांदा पंधरा पर्यंत होतो पंधरा वरन आपण नऊ ला आलो नऊ वरनं आठ वर आलो परंतु काहीच नाही म्हटल्यानंतर त्या दिवशी रात्रीची आपली बैठक झाली दादांचा निरोप आला आणि त्या दिवशी निर्णय करत असताना बावन पहिले आपण उभा करूत का नाही ही चर्चा तिथून सुरू झाली आणि तीन दिवस राहिलेले फॉर्म भरायला ते फॉर्मही यशस्वी नी, त्या तुम्ही मंडळीने भरले बावन उमेदवारांनी निवडणूक लढवली आणि त्या अतिशय अल्प काळात आपण एकोणीस अधिक तीन म्हणजे साधारण बावीस लोक कालच्या या रणसंग्रामामध्ये विजयी झाले काही लोक अतिशय कमी मतानं गेले हे जे जुन्या लोकांमधले महत्वाचे मोहरे जे काय आहेत विलास विधाते ते दिवशी रात्री जे शांतपणे उभे होते बसलेले होते मी तुम्हाला विचारलो होतो तुमच्या मनात काय चाललंय म्हणून तुम्हाला आठवत असेल तर मी म्हटलं होतं तुमच्या मनात काय चाललेलं आहे आणि तुमचा पाय नेहमी माली आलत होती मी म्हणलं ही अस्वस्थ येत म्हणलं तुम्ही बोला तुम्हाला काय बोलायचं दुर्दैवान ते दोनशे आठ मतानं गेले भीमरावची मला वाटतं तिसरी चौथी टर्म झाली होती भीमराव तुम्ही तर मला वाटतं कॉलेजच्या ऐवजी शाळेत न झाले होते का काय शाळेत न झाले होते ते तर अवघ्या एक्क्याऐंशी मतानं गेले थोडा वेळ अगोदरच का बांधणी करायला मिळाला असता तर चिन्ह पोचवायला तुम्हाला अधिक संधी मिळाली असते बांधणी करता येते की हो आपण उभा राहणार आहे त्या दिवशी होण्याही मध्ये होत एक कोणीतरी उमेदवार मला वाटतं महेश नव्वद मतांनाच गेलेला आहे महेश राऊत हा बरोबर आहे ना ते हा ते इकबाल एकशे अठ्ठावीस काहीतरी हा म्हणजे असं कमी फरकानं पाच सहा उमेदवार हे निवडून येऊ शकत होते आणि पूर्ण बहुमत घेऊन ही नगरपालिका तुम्ही चलवू शकला असतात आजही तेवीस आहेत तुमच्या बरोबर पण यदा कदाचित तसं जर काही झालं असतं बावीस यदा कदाचित तसं जर झालं असतं तर ते अधिक चांगलं राहिलं असत आणि म्हणून फार वादात नव्हतो आपण की अमको यायचंही आम्हाला इतकंच पाहिजे तितकंच पाहिजे हे आपण फार वादात नव्हतो आपण कॉम्प्रोमाइजिंग ह्याच्यात होतो चुकीचा मेसेज काहीतरी शहरात जावा म्हणून ते नको आहे म्हणून मी मुद्दाम त्याचा उल्लेख करतोय की आपण वाटाघाटी करून हे मिटावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही एक संघपणे ही निवडणूक लढवावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही राष्ट्रवादी काँग्रेस विजयी व्हावं त्याचं कारण एक होतं की आपले पालकमंत्री दादा आहेत बीड बीड शहराचे शंभर एकशे प्रश्न आहेत बीड शहराचे रस्ते पिण्याचं पाणी आहे स्वच्छता आहे आणि लोकांना या सगळ्या गोष्टीचा किट आला होता आणि एक चेहरा म्हणून जेव्हा बशीरगंजची सभा झाली आणि दादांनी सांगितलं की तुम्ही नगरपालिका निवडून द्यायचं काम तुम्ही करा या शहराचा कायापालट करण्याची जबाबदारी माझी राहील हे दादांनी बशीरगंज मध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलं होतं आज नगरपालिका तुमची आलेली आहे काल विजय ना तसं तपशिलांना माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मा, दादांना फार स्पष्टपणे अनिल सांगितलेलं किती मतानं आले काय किती लोक का आलेले ही मताचं मताधिक्य हे चार पाच जण कमी मतानं गेल्याचं स्पष्ट बहुमत येऊ शकला असत पण आपण थोडा लेट झालोय तीन दिवस राहिले आणि आपण आपले फॉर्म भरण्याच्या तयारीला लागलो होतो आणि सगळे चर्चा झाली आणि काल विजयनं बोलत असताना सांगितल्यानंतर मलाही सांगितलं त्यांनी की दादानी स्पष्टपणे सांगितलेलं आहे तुमचं काम तुम्ही केलेलं आहे आता या नगरपालिकेचं शहराचा विकास करण्याची जबाबदारी ही माझी आहे तुम्हाला गावकऱ्यांना दिल्याना शोध मी पूर्ण करत हे आपले पालकमंत्री यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं अरे हो मी नमूद केलं पाहिजे अनिल आहे तिथं शिवसेनेचे राज्याचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत नगरविकास खातं त्यांच्याकडे खरं शहराला पिण्याचं पाणी स्वच्छता आणि रस्ते ह्या मूलभूत गरजापासून शहर लांब गेलेलं ला आहे तेवढे कामं व्हावेत ही लोकांची एक माफक अपेक्षा आहे आणि माझा विश्वास आहे की हे कामं होतील कोण काय बोलतं काय नाही याच्यावर आता विश्वास ठेवू नका मी इथं या व्यासपीठावर येऊन कुणी हटावं कुणी पळाव हे माझं काही डोक्यात नाही काही नाही या विषयाला इतकं महत्व देऊ नका परिवार त्यांचा उल्लेखही करू नका कारण लोकांनी तुम्हाला आता निवडून दिलेला आहे आणि म्हणून यांचा काय उल्लेख करण्याची काही गरज नाही काही नाही मी तुम्हाला खात्रीने एक गोष्ट सांग निवडून आलेले तर आहेच आहे परंतु पराभूत झालेल्या उमेदवारांच्या सुद्धा वॉर्डमध्ये ताकदीनं त्यांच्या मागणीनुसारचे काम पूर्ण करण्याच्या संदर्भात आपण आग्रही राहू हे आजच्या या कारण त्यांचं <laughs> योगदान राहिल्याने त्यांच्या वॉर्डामध्ये आज साधारण पावणे चार चार हजार मतानं ज्या काय पावणे चार हजार मतानं प्रेमलता ताई ज्या काही निवडून आलेले पराभूत झालेल्या उमेदवारांच्या वॉर्डमध्ये सुद्धा त्यांचं हे योगदान अध्यक्षपदाच्या निवडणुकीला राहिलेलं आहे ह्या जो काही कार्यकर्त्यांचा सहकार्यांचं म्हणण मी कार्यकर्ते म्हणल्यानंतर आणि आमच्यातला अंतर वाढत त्याच्यामुळं सहकार्यांचा सवंगड्यांचा जो काही संशयित राहिलेला आहे मला अभिमान वाटला त्या दिवशी शेवटच्या दिवशी मतदानाचा वीस तारखेला एकवीस एकोणीस तारखेला एक वी नाही वीस तारखेला ज्या वेळेस अमर नायकवाड्याचा एकट्याची निवडणूक होती त्या तीन चार दिवसात राष्ट्रवादी काँग्रेसचा फार टोकाचा मधला सुद्धा कार्यकर्ता तिथं त्याच्या नातेवाईकाला सांगायला गेला आणि सर्वसमावेशक होतो अमर नायकवाडे एखाद्या विशिष्ट याच्यातलेत म्हणून मी कुठं जायचंय तिथं या आपल्या बरोबर काम करणारा दलित मुस्लिम अल्पसंख्याक सर्व समावेशक लोक अगदी ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्यावर झेंड्याखाली उभा असलेला हा उमेदवार त्याला साथ देण्यासाठी आपले नाते गोते पाहुणे मित्र यांना त्या माध्यमातन तिथपर्यंत पोहोचले आणि अमर नायकवाडेंना कमालीच्या फरकान जे काही विजय झालेले मी त्या वॉर्डातले आणि तमाम राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं त्यांना धन्यवाद देतो कारण साधी गोष्ट नाही धनसंपत्ती वाला माणूस गडगंज संपत्ती असणारा माणूस आणि त्याला मी त्यांना एकूण मिळालेल्या मतांपेक्षा दोनशे मतं जास्त घेऊन मताधिक्य घेऊन म्हणजे त्यांना पंधराशे मिळाले आणि आण आण या पादराला सतराशे मताचं मत मिळालं आणि म्हणलं कमाल केली तुझ्याकडे काहीतरी काय म्हणलं संसार एवढा नाही तुझं ते एवढ्या मोठ्या माणसाला पाडून आला मला कळत नाही त्यांनी पाप केलं का पुण्य केलंय पाप केलं एवढं मोठ्या माणसाला परत असत कमालीची निवडणूक केली पाहिजे आणि असे याच लढवई या लोकांचं विनोद आहेत इथं निजाम बसलेले हेच बारा पंधरा लोक जे काय आपण जास्त नव्हतो मागत तुमच्यापर्यंत बिलाल पोचत सुद्धा नव्हतो आम्ही महेश जास्त नाही आठ नऊ लोक सातत्याने निवडून आलेले आहेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची ही ताकद आहे शहरातली तुम्ही तुमचे ठरवा पण यांना घ्या एवढंच एक आग्रहाची मागणी होती परंतु दुर्दैवानं का सुदैवानं त्यांनी त्याला नाकार दिला आणि जिथं तुम्ही कार्यकर्ते व्हायला निघाला होता तिथं तुम्ही आता मालक झाल्याला मालक झाला तिथे तुम्ही कुणाची यायची वाट पाहायचं काम राहिलं नाही फक्त याद नाका तेव्हा बाबा जो बारामतीचा आहे बलता शिस्तीचा त्याच्या शिस्तीत किती बसता काय मला जरा तुमची भीतीच वाटायला लागली आणि म्हणून शिस्तीला काम करणारा नेता आहे आपला पण बीड शहरातल्या जनतेला नावमेद करणार नाही ही खात्री मात्र तुम्हाला आजच्या या प्रसंगी इथे देता अवकाश मला वाटतं आज संध्याकाळ जर मला आता कळलं त्यांचा दौरा रद्द झाला येणार आहेत त्यावेळेस सगळ्यांची बैठक घालून तुमच्याशी हितगुजही करतील शहरातल्या प्रश्नांची जाणीव त्याची जाण तुमच्याकडनं समजून घेतील आणि आपलं काम आपण लवकरच सुरू करूयात यात कुणाच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही परत एकदा यशस्वी झालेल्या सर्व उमेदवाराचं अगदी मनापासून अभिनंदन आणि या निवडणुकीत अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी ज्यांचंही योगदान राहिलेलं आहे पण अपयशी झालेले आहे निवडणूक जिंकू शकले नाही त्याही लोकांचं अभिनंदन अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये कारण हे टीमवर्क होतं हे टीमवर्क जे काही घडून आणलेलं आलेलं आहे याच्यामुळं निश्चितच विश्वास वाढल अशा प्रकारची खात्री वाटते उमेदवारी देत असताना आश्चर्य वाटायचं काही काही चेहरे यायचे फोन करायचे थोडा अजून जरा वेळ जास्त मिळाला असता तर दोघं तिघं जण घेवरायला आले होते तिथं बोलायला हो साधे कंबानी की बात मेरी दो बार हो ही नाही कसं चाललंय काय अशा अनेक लोकांची चर्चा तिकडं व्हायची आणि म्हणून कदाचित वेळ जर का असता तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीचं संघटन करू शकला असतात आणि एकोणीस अधिक तीनच्या ऐवजी माझी खात्री आपण तीस पर्यंत जाऊ शकलो असतो परंतु असो झालं ते काही थोडकं नाही परत एकदा सर्वांचं सर्व लढणाऱ्या बावनच्या बावन उमेदवारांचं आणि अध्यक्षा श्रीमती प्रेमलताईचं आणि सगळ्यांच मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करून मी इथं थांबतो धन्यवाद धन्यवाद साहेब यानंतर नवनिर्वाचित नगर अध्यक्ष सन्मान्य प्रेमलताई पारवे यांचा सत्कार करण्यासाठी आदरणीय भैया साहेब यांना अशी विनंती करतो की नवनिर्वाचित नगराध्यक्षा सन्माननीय प्रधान पारवे यांचा सत्कार करतील सर्व मान्यवरांना विनंती की आपण नगराध्यक्ष साहेबांचा करायचा आहे यानंतर लागलीच नगर नवनिर्वाचित नगर नगरसेवक यांचा सत्कार होणार आहे ya tidak terjauh नवनिर्वाचित नगरसेवक सन्मान्य श्रीमती मोमिन सीमा परवीन अब्दुल यांचे मिस्टर सन्मान्य जकीर सौदागर यांचा सत्कार होता आदरणीय भैया हस्ते तसेच सन्मान्य जयतुल्ला खान साहेब यांनी यांनी समोर यायच आहे या ठिकाणी आदरणीय भैया साहेब आदरणीय साहेब यांच्या शुभ हस्ते या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार होता आहे यानंतर सन्मानिय यानंतर सन्मानिय सर्वदे रेशमा रामदास सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांना अशी विनंती की कार्यक्रम संपल्याशिवाय पुढे जाणार नाहीये तसेच सर्वात एकत्रित फोटो हे होणार आहे यानंतर सन्मानिय सर्वोदय रेश्मा रामदास यांना विनंती आपण समोर आहे सन्मान्य अमरनाना नायकवाडे सर यांनीही समोर आहे सन्मान्य अमरनाना नायकवाडे सन्मानिय श्रीमती सर्वोदय रेश्मा धन्यवाद यानंतर श्रीमती मोरी सीता भैया साहेब व सन्मान्य शिंदे प्रमोद गोरख या नवनिर्वाचित नगरसेवकांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे या ठिकाणी सन्मान सोहळा आदरणीय भैया साहेब आदरणीय राजासाहेब तसेच अन्न जगताप साहेब आकडे साहेब गोरे गोरेसाहेब सुहाजी पाटील साहेब यांच्या शुभास्था या ठिकाणी होत आहे यानंतर शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक सन्मान्य सुरज भैया चोपडे सन्मान्य श्री संजयजी उढाण सन्मान्य सौ शीतलताई चक्रे यांना विनंती की आपण अपन, आपला सन्मान स्वीकारत आहे यांचा सा सन्मान सन्माननीय दादा सन्माननीय साहेब सन्माननीय राजेसाहेब यांच्या शुभ हस्ते या नवनिर्वाचित नगरसेवकाचा सन्मान या ठिकाणी होत आहे या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचे या ठिकाणी पुनश्चकदा सहशे स्वागत सर्व मान्यवरांचे शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे सन्मान्य सुरतभैर चुमडे सन्मान्य संजय जेवढा सुचित्रताई चक्रे सन्मान्य मुजीबजी शेख साहेब त्यांच्याही शुभास्था या ठिकाणी सन्मान होत आहे तसेच सन्मान्य श्रीमती बनसोडे आरती आरतीताई रंजित राव व मोहम्मद लुतहत आरा मुनिरुद्दीन या नवनिर्वाचित नगरसेवकांनी आपला सन्मान स्वीकारचा आहे श्रीमती बनसोडे आरतीताई मोहम्मद लुजत आरा मुनीरुद्दीन यांचा सन्मान सन्मानीय राजेसाहेब सन्मानीय भैयासाहेब सन्मानिय दादा यांच्या शुभ असल्या होता आहे त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक सन्मान्य सय्यद फारुख अली सन्मान्य महेश महेशजी आपल्याला विनंती की आपण आपला सन्मान स्वीकारचा आहे सन्मान्य महेशजी धांडे सन्मान्य सय्यद फारुख अली शेख बिलाद सन्मान्य शेख बिलाद सर्व सन्मान्य नगरसेवकांना विनंती की आपण सर्वांचा एकत्रित आपला फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे कोणी हे सत्कार समारंभ झाल्यानंतर जायचं नाहीये अशी एक आपणास विनंती आहे आपला सन्मान स्वीकारायचा आहे विनताई गोडसे सय्यद साधे खाले यांना विनंती की आपला सन्मान स्वीकारायचा आहे या ठिकाणी सन्मान करण्यासाठी सन्मान सन्माननीय सं, भैया साहेब सन्मानिय राजेसाहेब सन्मानिय या, दादा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे यानंतर यानंतर सन्माननीय या, जाधव पायलताई सन्माननीय गुंजाळ धर्मराज आपला विनंती की आपण पायलताई जाधव शेख निजाम सर व सन्मानिया शेख शबाना मोमीपुरा भागातील एक आदर्श नगरसेवक सन्मानिया शेख निजाम साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे की आपल्याला सर्वांना एकत्रित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नवनिर्वाचित नगराध्यक्षा सर्वांचा आपल्याला एकत्रित फोटो घ्यायचा आहे कोणीही जायचं नाहीये त्यानंतर सन्मान्य विनोद भैया मुळुक सर यांचा सन्मान होईल सन्मान्य विनोदजी मुळुक सर अश्फाक इना इनामदार यांचं सत्तर ए लक्ष्मण ए लक्ष्मण सन्मान्य विनोदजी मुलक सर कोरोनाच्या एकदा सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नगराध्यक्ष शब्द शब्दसभाने सहसं स्वागत यानंतर विशेष सत्कार करण्यासाठी खालिद करीम जी शेर की आमदشان खालिद फारुकी का इनका सत्कार चित्रक्षेत्र परिवार के हो, की तरफ से हो और हम सब की तरफ से हो रहा है और तालियों से इनका सत्कार करें सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा आपल्याला एक